तर स्वागत आहे तुमचं आपलं आणखीन एक नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आता आज आहे शिवजयंती, तर शिवजयंतीच्या तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आता इथं पहा आम्ही टाळ पेरलं होतं. तर आता पहा, कारण की आमचं थोडं लेट झालं होतं, त्याच्या काय झालं ना, ते अजून एवढं बरोबर गेलंच नाही आहे. तर बाकीचं आलं, बाकीचं बाकी अजून. आणि इथं पेरलं होतं पहा गहू. तर हे गहू आता आमचा कपाशीमधला, त्या कपाशीमधला असताना काय झालं ना, ते काही बरोबर म्हणजे चांगला येईल आहे, पण मग काय झालं ना, थोडं अजून हिरवाचे त्यो आणि जो बाकीचा पेरेल होता आता तो वाळून जायले. तर आता त्याला बी सोंग नाही आम्हाला. तर आता काही एवढं काम चालू नाही, पण मग आता काय गहू सोंगाचं काम चालूच होणार आहे असं आहे. तर तिकडं वाळला, पण मग इकडं पाहूया अजून हिरवाचे, कारण ते हिरवा कशामुळे आहे, कारण की तो आम्ही मागून पेरेल होता आणि पुन्हा कपाशीमधला होता आणि तो तर कपाशीमधला असताना काय झालं, तेव्हा अजून हिरवाचे, तर बाकीचं तिकडं वाळू राहिला. पण मग इथं काय झालं ना, थोडी सावली पडती, तर सावलीच्या ना तेव्हा थोडा हिरवाच आहे. तर आता तुम्हाला टाळ दाखवते पहा मी किती भारी झालं. तर इकडं अजून कवळंच आहे. तर हे पहा आता असे घाटे त्याचे निब्बर झाले. तर मी इकडंच तोडलं ते, इकडं अजून कवळंच आहे, पण मग तिकडं आहे ना आता पिवळं पडू राहिलं लगे ते. आणि ते बाकीचे 5-6 तास आहे ना आम्ही नंतर पेरले होते. काय झालं ना, ते थोडं कपाशीचं वावर गुतेल होतं, तर मग नंतर पेरलं होतं ना आम्ही, तर ते सुद्धा अजून कवळंच आहे, ते एवढं काही भारी आलं नाही. आणि हे पहा आता हे इकडं झालं निब्बर आता, तर इकडं चांगलं झालं. आणि पुन्हा आता थोडं पाणी तर एवढं आहेच नाही सोडायला त्याला, पण मग काय आहे ना, ते काहीच नसतं आलं तर थोडंसं पाणी नाही म्हणून सोडलं होतं त्याला. तर तेवढंच म्हणलं जे याचं ते, कारण की आता काय आहे ना, पाणी कमी पडल्यामुळं ते चाललं आता सुकून सनी असं झालं. तर नंतर पेरल्यामुळं कपाशीमध्ये होतं म्हणून सनी थोडं लेट झालं, नाही तर थोडं लवकर असलं ना मग येऊन जातं ते. आपण ज्यावेळेस नोव्हेंबरमध्ये बी पेरलं तर चालतं, पण आम्ही लगी डिसेंबरमध्ये पेरलं, डिसेंबरमध्ये नाही नोव्हेंबरमध्येच पेरलं होतं, या अलीकडं पेरलं होतं आणि ते पलीकडं डिसेंबरमध्ये पेरलं होतं. तर 15 दिवसाचा फरक पडला होता त्याच्यामध्ये. तर त्याच्या ते काही एवढं बरोबर आलं नाही. तर अजून ते कवळं आहे थोडं. आता हे चांगलं आलं, आता निब्बर झालं हे पुरं. तर आता त्याला गहू येईल आता सोंगावर, तर आता सोंगणे आम्हाला गहू, तर आज नाही सोंगणं, नंतर सोंगणे गहू. पण मग आता काय ना सोंगावर येले वाळेले, पण इकडा थोडा हिरवा राहिला, कारण की ते थोडी सावली ना त्याच्यानं हिरवा पडला, ते हिरवा राहिले नाही तर हिरवा राहत नाही एवढा.